कुणी हात जोडले, कुणी व्यथा मांडल्या, परंतु अजून देखील शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. अतिवृष्टीच्या या संकटात बळीराजा तू एकटा नाहीस, अख्खा महाराष्ट्र सोबत आहे. हताश शेतकरी घेतोय मृत्यूशी गळाभेट. अल्पभूधारक शेतकरी शरद भागवत यांनी बुधवारी सकाळी झाडाला घेतला गळफास, परिस्थिती गंभीर. पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्यामधील सव्वीस पर्यटकांच्या हत्येचा बदला, सुरक्षा दलांनी पकडला दहशतवाद्यांना मदत करणारा आरोपी. ऑपरेशन महादेवला मिळालं मोठं यश. राहुल गांधींनी केला मोठा आरोप. केंद्रातील मोदी सरकार मतचोरी करून सत्तेवर आले असल्यामुळे अवैध आहे, राहुल गांधींचा मोठा आरोप. संकटातून बाहेर पडण्याकरिता निधी कमी पडू देणार नाही, अजित पवारांनी दिला शेतकऱ्यांना धीर. परभणी जिल्ह्यामध्ये गोदावरीच्या पुराचा प्रकोप, तेरा गावांना वेढा कायम, बाराशे अडतीस जणांना स्थलांतरित करण्यात यश. गंगाखेड शहरामध्ये घुसले गोदावरीचे पाणी, नागरिकांना एनडीआरएफकडून सुरक्षित बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरूच. वाढीव मदतीचा प्रस्ताव कॅबिनेटसमोर मांडू, परभणी येथील शेतकऱ्यांना मंत्री मकरंद पाटील यांचे आश्वासन. अतिवृष्टीमुळे परभणी येथील शेतपिकांचे सर्वाधिक नुकसान. राज्यातील पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंनी घेतली केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांची भेट. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची देखील केली मागणी. पंजाब सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार प्रति एकर वीस हजार रुपये नुकसान भरपाई. पंजाबमध्ये शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पाहणी नको, थेट मदत द्या, त्यातून आता कसेबसे कर्ज फेडू, बांधावर आलेल्या सरकारला शेतकऱ्यांची साद. धीर सोडू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली मदतीची घोषणा. धुळे, जळगावसह अनेक जिल्ह्यांमध्ये मदतकार्य सुरूच. हिंगोली जिल्ह्यात नुकसानीच्या मदतीसाठी लागणार दोनशे एकतीस कोटी रुपयांचा निधी, निधीच्या घोषणेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. अतिवृष्टीतील बळीराजाला दिलासा, जळगाव जिल्ह्याला नऊ पॉईंट शहाऐंशी कोटींची मदत जाहीर. येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये निधी बँक खात्यामध्ये जमा होणार. महिलांसाठी राज्य सरकारची मोठी घोषणा, आणखी पंचवीस लाख महिलांना मोफत गॅस कनेक्शन. उज्ज्वला योजनेच्या विस्ताराला केंद्र सरकारची मान्यता, एकूण लाभार्थ्यांची संख्या पोहोचणार दहा दशमलव साठ कोटींवर. सोन्या चांदीच्या दरात मोठी तेजी. सोन्याच्या दरात प्रति दहा ग्राम तेराशे रुपयांची तर चांदीच्या प्रति किलो दरात हजार रुपयांची मोठी वाढ. आता दहा ग्राम सोन्यासाठी मोजावं लागणार एक लाख पंधरा हजार रुपये.
पावसाने झोडपले, थंडीही छळणार. ला निनाच्या प्रभावामुळे भारतात नोव्हेंबर-डिसेंबरमध्ये तीव्र थंडी राहण्याची शक्यता. जालना जिल्ह्यामध्ये नुकसानीची पाहणी करताना कृषिमंत्री भरणे यांना शेतकऱ्यांनी घेरलं. पाहणी दौऱ्यादरम्यान शेतकरी झाले आक्रमक, लवकरात लवकर केली मदतीची मागणी. पूरग्रस्तांचा आक्रोश, पशुधन, अन्नधान्य पाण्यात, धोका अजूनही टळलेला नाही, पूरस्थिती गंभीर, नागरिकांना सतर्कतेचा मोठा इशारा. मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे, धाराशिव जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मोठी मागणी. कुठल्याही निकषांच्या चौकटी न लावता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सरकारला मोठे आव्हान. मनोज जरांगेंना कोण निधी पुरवतं त्याची माहिती आमच्याकडे येत असते. मात्र एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या लोकांनी जरांगेंना पैसे पुरवल्याची माहिती माझ्याकडे आलेली नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघं जण कायम माझ्यासोबत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पळवला. शेतीचे चित्र पलटले. अवघ्या शेतात पाणीच पाणी. कपाशी, मका पिकाला मोठा फटका. चाळीसगाव, पिंपरखेड परिसरात पाणीच पाणी. कर्जमाफीबाबत सरकार गंभीर, पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. कर्जमाफीबाबत एकनाथ शिंदेंनी दिली मोठी माहिती. जाहिरातीवर सरकार उधळतंय मोठा पैसा, उद्धव ठाकरे यांचा सरकारवर मोठा निशाणा. जाहिरातीवर पैसे उधळण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदत करा, उद्धव ठाकरे यांचे सरकारला आव्हान. राज्यामध्ये अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्याचा केंद्राकडे प्रस्ताव. मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी माहिती. मदतीसाठी राज्य मागे हटणार नसल्याची देखील दिली ग्वाही. मुसळधार पावसामुळे मांजरा नदीला आलेल्या महापुराने शेतातील पीक, घर आणि संसारही गेला वाहून. वाशी तालुक्यातील मांजरा नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा फटका. राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे केळीचे दर देखील घसरले. उत्पादक अडचणीत, कवडीमोल दराने केळी विकण्याची आली शेतकऱ्यांवर वेळ. राज्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कापूसच पिकाला नव्हे तर सोयाबीन आणि तूर पिकाचे देखील मोठे नुकसान. शेतकऱ्यांनी केली सोयाबीन आणि तूर पिकाला देखील मदत देण्याची मोठी मागणी. पिवळ्या वाटाण्याच्या शुल्कमुक्त आयातीचा भारतीय शेतकऱ्यांना मोठा फटका, सुप्रीम कोर्टानं मागितलं केंद्र सरकारला उत्तर. सरकारचा मोठा निर्णय, बांधकाम कामगारांना आता दोन लाखांपर्यंत मिळणार मोफत उपचार. दोन लाख चौतीस हजार सहाशे पन्नास जणांना मिळणार याचा लाभ. जालना तालुक्यात सर्वाधिक अठ्ठावन्न हजार चारशे एक्कावन्न तर परतूर तालुक्यात सर्वात कमी चौदा हजार तेहतीस बांधकाम कामगारांची नोंद. पीक हानीचे पंचनामे अजून देखील अपूर्ण, शेतकऱ्यांमध्ये वाढली नाराजी. जळगाव जिल्ह्यामध्ये मोठी हानी, परंतु अजून देखील पंचनामे अपूर्ण, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी.
राहुल गांधी यांचे आरक्षणाबाबत मोठे विधान, पन्नास टक्के आरक्षणाची भिंत तोडू, राहुल गांधींची आरक्षण मर्यादा वाढवण्याची ग्वाही. खानदेशातील सर्वच प्रकल्प भरले. खानदेशात सर्वात मोठ्या गिरणा धरणातून यंदा मागील अठरा ते वीस दिवसांपासून पाण्याचा विसर्ग सुरू, तर हतनूर धरणामधून सुमारे पन्नास दिवसांपासून पाण्याचा विसर्ग सुरू. कर्जमुक्तीसाठी हर घर हर खेत काळा झेंडा आंदोलन सुरू. जिल्हा बँकेच्या जमिनी जप्तीच्या आणि लिलावाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात नाशिक येथे शेतकरी कर्जमुक्ती धरणे आंदोलन सुरू. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या क्षेत्रामध्ये मोठी वाढ, क्षेत्र पोहोचले त्र्याऐंशी लाख हेक्टरवर. राज्यातील सर्वच शिक्षक एक दिवसाचा पगार देणार अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना, शिक्षणमंत्र्यांनी दिली मोठी.